Rotary club of Nagar, Mankanhaiya trust आणि माणिक चौक गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण Ganpati उत्सवानिमित्त बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे, बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे या आरासीचं उद्घाटन करत आहोत. परमपूज्य लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली आणि त्यावेळेस संकल्प होता की स्वराज्य मिळालं पाहिजे, देश स्वतंत्र झाला पाहिजे. आणि खरोखरच विचारांची देवाणघेवाण झाली आणि स्वतंत्रतेचा मंत्र समाजामध्ये पेरला गेला आणि भारत स्वतंत्र झाला. परंतु त्यापुढे आता आपल्या समोर आव्हान आहे की या स्वराज्याचं आपल्याला सुराज्य करायचं आहे. अनेक प्रकारचे प्रश्न, समस्या या समाजामध्ये आहेत आणि त्यातील मूलभूत प्रश्न म्हणजे स्त्री पुरुष असमानता, अर्थातच स्त्री भ्रूण हत्येमुळे निर्माण झालेली स्त्री पुरुष संख्येमध्ये असलेली तफावत आणि ती दूर करण्यासाठी जनजागृती, लोकशिक्षण हे मोठं माध्यम आहे. कायद्याची कडक अंमलबजावणी तर झालीच पाहिजे, परंतु त्यासोबत समाज जागृत झाला पाहिजे, घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत झाले पाहिजे. आणि यासाठी म्हणूनच आज रोटरी क्लब ऑफ नगर, माणिक चौक गणेश मंडळ आणि मान कन्हैया ट्रस्ट या तिघांनी एकत्र येऊन बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे या विषयावर ही Aaras केलेली आहे. या आरासाची थीम आपण पाहतोय की उजव्या साईडला आपल्याला दिसत आहे की एक तान्हुली छोटीशी मुलगी ती एकटी रडत आहे आणि त्याच वेळेस आपण पाहतोय की आज मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाहीये आणि उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलीचाच काय मुलाचा सुद्धा जन्म होणार नाही, म्हणजे माणूसच निर्माण होणार नाही, म्हणजे तिथे माणुसकी लोप पावत चाललेली आहे. आणि म्हणूनच परत एकदा माणसाचं आणि माणुसकीचं अस्तित्व आपल्याला टिकवण्यासाठी स्त्री जन्माचं स्वागत करण्याची आज आवश्यकता आहे. दुसऱ्या साईडला आपण पाहतोय त्या थीम मध्ये आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा याची नोंद केलेली आहे. आपण भारतीय संस्कृतीमध्ये विवाह सोहळ्यामध्ये सात फेरे घेतो आणि त्या सात फेऱ्यामध्ये पती आणि पत्नी यांनी एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनामध्ये आणखीन एक वचन आपण जोडलेलं आहे आणि ते म्हणजे जर आपल्या घरी मुलीचा जन्म झाला तर आपण तिचं मनापासून स्वागत करणार आहोत, तिला वाचवणार आहोत, तिचा अभ्यासाकडे म्हणजे तिला शिकवणार आहोत आणि तिला मोठं करून तिला तिच्या पायावर उभं करणार आहोत. अशा प्रकारचा तो संकल्प, अशा प्रकारचा तो आठवा फेरा आहे. आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा, म्हणजे त्याचा मंत्रही असा आहे की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजेच एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवा फेरा. आजपर्यंत साडे अकरा हजार पेक्षा जास्त वधूवरांनी विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा घेतलेला आहे. आणि आपण पाहतोय की अजून नॉर्मल सेक्स रेशो जरी झाला नाही तरी पूर्वीपेक्षा सेक्स रेशोमध्ये इम्प्रूव्हमेंट म्हणजे सुधार नक्कीच झालेला आहे. परंतु हे सामाजिक आव्हान आपल्याला पेलायचं आहे आणि घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत होण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये रोटरी क्लब ऑफ अहमदनगर द्वारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे प्रांत थ्री वन थ्री टू मध्ये ही मोहीम राबवली जाते. फक्त लोकशिक्षण आणि जनजागृतीच नाही तर कृती कार्यक्रमावर भर दिलेला आहे आणि अकरा कलमी कृती कार्यक्रम याचं नियोजन केलेलं आहे. आज आपल्या सोबत आदरणीय पाहुणे म्हणून आज आपल्याला लाभलेले आहेत district health officer doctor Nagargoje sir, ज्यांचं मोठं कार्य आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. त्यांचं मोठं कार्य आहे जिल्ह्यात, अहमदनगर जिल्ह्यात आणि अनेक जिल्ह्यामधून त्यांनी आपली सेवा प्रस्तुत केलेली आहे. आणि त्यामधून म्हणजे त्यांच्याकडे असणारी सिन्सिअरिटी, त्यांच्याकडे असणारे ऍक्टिव्हनेस आणि खरोखरच एक अधिकारी म्हणून संपूर्ण जिल्हा सांभाळणं हे खूप मोठं कठीण काम आहे. पण आपल्या अहिल्यानगरचं जे आरोग्य आहे ते नीटपणे सांभाळण्याचं कार्य आदरणीय सर करत आहेत. त्यांचा सन्मान आणि सोहळा आपण आता करत आहोत. मी रोटरीचे सेक्रेटरी, विद्यमान सेक्रेटरी संदीपजी ठोंबे यांना विनंती करते की त्यांनी आदरणीय सरांचा शाल आणि रोटरीचा मोमेंट देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या आपण वाजवूयात. धन्यवाद. Thank you so much. Thank you. आपले दुसरे पाहुणे आज विशेष करून म्हणजे district three one Rotary district three one three two चे पब्लिक इमेजचे डायरेक्टर निलेशजी वाईकर यांचा सन्मान डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करत असतं. आणि त्यासाठी रोटरीच्या माध्यमातून अत्यंत सुंदर असं कार्य निलेश वाईकर यांच्या सहकार्याने पुढे जात आहे. मी विनंती करते आदरणीय डी एच ओ सरांना की आपण माहिती पत्रिकेचं अनावरण करायचं आहे. स्त्री जन्माचे स्वागत करा.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. स्त्री एक महान शक्ती आहे, ती अनंत काळची माता आहे. मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पणती आहे. तिचा आदर सन्मान करणे हे माझे कर्तव्य आहे. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ गणरायांच्या चरणी आम्ही सर्व करत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचा. भारत माता की वंदे. धन्यवाद. मी आदरणीय नागरगोजे सरांना विनंती करते की आपण हे फीत कापून या आरासीचं उद्घाटन करायचं आहे.
Rotary club of Nagar, Mankanhaiya trust आणि माणिक चौक गणेश मंडळ सहर्ष सादर करत आहे beti bachao अभियानाच्या अर्थात स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्य प्रवर्तक Dr Sudha Kankaria, ज्यांचे नाव आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित झाले आहे, त्यांच्या संकल्पनेतून श्री गणेशोत्सवानिमित्त साकारलेली Aaras. बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे? बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे? बहू कहाँसे लाओगे? बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे? बहू कहाँसे? आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा, आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा.
स्त्री जन्माचे स्वागत करा, स्त्री जन्माचे स्वागत करा.
पोट आहे तिचंच, रक्त मांसही तिचंच. पोट आहे तिचंच, रक्त मांसही तिचंच. नऊ महिने नऊ दिवस वागवायचंही तिनंच. गर्भारपणाचं अवघडलेपण अन परंपरेचं ओझं पेलायचं. प्रसूती वेदनांना वेद मानत नव्या जीवाला जन्माला घालायचं. गर्भारपणाचं अवघडलेपण अन परंपरेचं ओझं पेलायचं. प्रसूती वेदनांना वेद मानत नव्या जीवाला जन्माला घालायचं अन वंशाचा दिवा मात्र त्यांनी व्हायचं का का का? बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे?
बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे?
Save girl child, save girl child, save girl child, girl child.
Save girl child, save girl child, save save.
एक समान बेटी बेटा, एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवा फेरा. एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवा फेरा. लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. Save girl child, girl child, save girl child.
Save save save.
स्त्री पुरुष समानतेतून सामाजिक शांतता आणि सामाजिक शांततेतून विश्वशांतीकडे पाऊल टाकूया. घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत करूया. स्त्री जन्माचे स्वागत करूया. धन्यवाद.
लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेश गणेशोत्सवामध्ये महत्त्वाचा एक त्याचा उद्देश असा असतो की लोकांमध्ये जनजागृती करावी. हाच उद्देश घेऊन रोटरी क्लब ऑफ नगर, माणिक चौक गणेश मंडळ, त्याचबरोबर मानकन्हैय्या ट्रस्ट यांच्या वतीने स्त्रीजन्माचे स्वागत, त्याचबरोबर बेटी नही तो बहू कहाँसे लाओगे हा एक नवीन जो अभिनव उपक्रम जनजागृतीसाठी सुरू करण्यात आलेला आहे, त्याला सर्वप्रथम शुभेच्छा. या उपक्रमाला सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छांबरोबरच या अभिनव उपक्रमासाठी शुभेच्छा देतो.
आज आपल्या समाजामध्ये, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर लिंग गुणोत्तर हे कमी होत चाललेलं आहे. मुलींचं प्रमाण मुलांच्या तुलनेमध्ये कमी होत चाललं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे समाजाची मानसिकता. जोपर्यंत समाजाची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत स्त्री भ्रूणहत्या थांबणार नाहीत आणि मुलींचं प्रमाण हे कमी होत जाईल. जर मुलींचं प्रमाण कमी होत गेलं तर हा एक सामाजिक आरोग्यासाठी धोका आहे. त्यातून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणं, त्याचबरोबर मुलींसाठी हुंड्यांसा हुंड्यासाठी महिलांचं शोषण, त्यांचं हत्या या गोष्टी चालू राहतील. त्यामुळे समाजाची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. मुलगा मुलगी समान या भावनेतून जर प्रत्येक स्त्री जन्माचं स्वागत केलं तर नक्कीच आपला समाज सुधारेल, आपलं जिल्हा आपला सुधारेल, आपलं राज्य आणि देश सुधारेल. या भावनेतून सर्वांनी हा जो सामाजिक संदेश आहे यावर विचार करून प्रत्येकाने हे अंगीकारणं गरजेचं आहे, जेणेकरून समाजामध्ये होणाऱ्या स्त्री भ्रूणहत्या आहेत त्या थांबवण्यासाठी मदत होईल. अशा जर काही गोष्टी होत असतील तर शा वेगवेगळे शासनाचे प्लॅटफॉर्म आहेत, त्या ठिकाणी आपण याबद्दल नक्कीच हे करू शकतो, तक्रार करू शकतो किंवा माहिती देऊ शकतो. जर आपल्या आजूबाजूला समाजामध्ये जिथं कुठे स्त्री स्त्री गर्भलिंग निदान आणि स्त्री भ्रूण हत्या या बाबी जर आपल्याला निदर्शनास आल्या तर शासनाचा आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर सामाजिक संघटना आणि आपल्याला जे शासनाची हेल्पलाईन दिलेली आहे त्या ठिकाणी आपण संपर्क करून याबद्दल तक्रार करू शकता, माहिती देऊ शकता. याला प्रतिबंध करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार. अ, rotary club of Nagar, Mankanhaiya trust आणि माणिक चौक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो काही उपक्रम आपण इथे राबवतो आहे गणेश उत्सवाच्या निमित्ताने, आपण एक सुंदर Dekhawa इथे अ, छानसा अरेंज केलेला आहे. अ, समाजामध्ये जी स्त्री भ्रूणहत्या थांबवण्यासाठी जे कार्य केलं जातं त्या संदर्भातला Dekhawa आपण आज इथे सादर केलेला आहे, जेणेकरून दहा दिवसामध्ये समाजापर्यंत हा मेसेज पोहोचवणं खूप गरजेचं आहे. ते या माध्यमातून नक्कीच होईल. धन्यवाद.